नमस्कार, आपण पाहत आहात अक्कलकोट न्यूज. अक्कलकोट बसस्थानकात परिसरात पावसाचे वातावरण, पाणी साचल्याने प्रवासीमध्ये नाराजगी. रविवारी दुपारी झालेल्या पावसामुळे स्थलांतरित अक्कलकोट बसस्थानकाच्या परिसराची मोठी दुर्दशा झाली आहे. पावसामुळे पा बस स्थानक परिसरात सर्वत्र पाणी साचले असून प्रवाशांना, अव अवलवृद्धांना चिखलातून बस स्थानकात जावे लागत आहे. यामुळे प्रवाशांमधून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. राज्य सरकारने नियोजित बसस्थानकाच्या निर्माणासाठी एकोणतीस कोटी रुपये मंजूर केले आहेत. याचे काम नुकतेच सुरू करण्यात आले आहे. सदरील नवीन बसस्थानक बांधण्याचे काम हे तीन चार वर्ष असल्याने असल्याचे सांगितले जात आहे. जुने बसस्थानक पाडून त्याच्या बाजूस असणाऱ्या जागेत तात्पुरते बसस्थानक उभे करण्यात आले आहे. तात्पुरत्या बसस्थानका परिसरात पावसामुळे चिखल साचत आहे, तर काही ठिकाणी पाणी साचत असल्यामुळे प्रवासी वर्गाला, महिला, आबालवृद्धांना त्यातून वाट काढण्यास जिकिरे ठरत आहे. पुढील तीन चार वर्षाचा विचार करत सध्या तात्पुरत्या बस स्थानकात परिसरात सिमेंट काँक्रीटकरणी करणे गरजेचे वाटत आहे. तीर्थक्षेत्र अक्कलकोट नगरीत दररोज हजारो भाविक हे एस टी बसने अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी येत असतात. अक्कलकोट बस स्थानकांना बकाल परिस परिसर पाहून ते आश्चर्य व्यक्त करतात. प्रवाशांची वाढती संख्या, लांब पल्ल्याच्या बसची संख्या पाहता सदरच्या तात्पुरत्या बस स्थानकातील व्यवस्थाही चांगली करण्याची महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाने लक्ष द्यावे अशी मागणी केली जात आहे. येणाऱ्या प्रवाशांचा विचार करून राज्य परिवहन मंडळाने प्रवाशांच्या सोयीसाठी बस स्थानक परिसरात सिमेंट काँक्रीटकरणी करून सुविधा निर्माण करावी अशी मागणी प्रवासी वर्गातून केली जात आहे. प्रवा परवर्गावच्या भावक परगावच्या भाविकांची व प्रवासी वर्गाची वाढत संख्या लक्षात घेऊन राज्य परिवहन मंडळाने बस स्थानकाच्या दृष्टीकडे लक्ष द्यावे
सर बोला.
त्याच्यात मुरुम टाकत नाही, काय नाही, काय काय बस स्टँड स्टँड आहे का हे?
अशी मागणी रिक्षाचालक अखिल शेख यांनी केली आहे.
काय करायचं सांगा जरा ना, मुरुम वगैरे टाका म्हणा.
ने- प्रवासी चिखलातून ये जा करतात का?
चिखलात सगळं हेच आहे, काय करायचं? वनवासी चिखलात जायचं लोक लोक कसं चिखलात जायचं, पाणीतनं लोक कसं जायचं, कसं लोक जायचं असं?
किती दिवस झालं हे? किती दिवस झालं पाणी साचलेलं आहे? किती दिवस झालं पाणी साचलेलं आहे? आता तुमची मागणी की मुरुम टाकला पाहिजे, चिखल झालेला आहे.
हां, हो, चिखल झालेलं आहे, मुरुम टाकायला सांगा, हे करा, नाही तर लोक कसं जाणार इथनं, पॅसेंजर लोक.